दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
भारतीय जनता पक्षाच्या वतीनं संघटनात्मक पर्व सुरू आहे. प्राथमिक सदस्य नोंदणीचा टप्पा आता पूर्ण झाला असून सक्रिय सदस्य नोंदणी सुरू असल्यानं आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उत्तर सोलापूर विधानसभा, पूर्व आणि पश्चिम मंडळातील शक्ती केंद्र प्रमुख, पदाधिकारी, नगरसेवक यांची बैठक संपन्न झाली. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख आणि शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी भाजप पदाधिकारी, नगरसेवक आणि कार्यकर्ते यांना सोलापूर शहर उत्तर विधानसभा क्षेत्रामध्ये प्राथमिक सभासद उद्दिष्ट 100% पूर्ण केल्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं. याप्रसंगी युवा मोर्चा शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, माजी सभागृह नेते संजय कोळी, भाजपा सदस्य नोंदणी अभियान संयोजक प्राध्यापक नारायण बनसोडे, भाजपा सदस्य नोंदणी अभियान सहसंयोजक प्रवीण दर्गो पाटील, पश्चिम मंडल अध्यक्ष देविदास बनसोडे, पूर्व मंडल प्रभारी दत्तात्रय बडगू तसंच भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.